राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. डोंगरी, नागरी आणि आगरी असा संगम असलेल्या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांनी पुढाकार घेतला आहे. पालघर जिल्ह्यातील बोईसर विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. मनोर येथे वारली हाट बांधणे. पालघर जिल्ह्यातील आदिवासी कला आणि संस्कृती यांचे जतन करण्यासाठी सुमारे सत्तावन्न कोटी रुपयांच्या निधीतून वारली हाट या भव्य कलादालनाचे बांधकाम करण्यात येत आहे. यामध्ये व्यावसायिक गाळे, प्रदर्शन सभागृहे, conference hall, amphitheatre, open stage, वाचनालये, हॉटेल आदी सुविधा असणार आहेत. या कलादालनामुळे वारली कलेला वाव मिळणार असून मनोर परिसरातील कलाकारांना रोजगारही उपलब्ध होणार आहे. मनोर येथील ग्रामीण रुग्णालयाचे विस्तारीकरण आणि ट्रॉमा केअर युनिटचे बांधकाम. मनोर परिसरातील रुग्णांना उपचारासाठी बोईसर, पालघर किंवा विरारला जावे लागते. दोनशे खाटांचे हे रुग्णालय तयार झाल्यानंतर परिसरातील पंचवीस गावातील लोकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळणार आहेत. तसेच ट्रॉमा केअर युनिटमुळे राज्यमार्ग आठ वरील वाहनांना अपघात झाल्यास तातडीचे वैद्यकीय उपचार मिळू शकतील. भिनार आंबोडे वडघर मेढे येथे लहान पुलाचे बांधकाम. या पुलामुळे भिनार, आंबोडे, कळंभोण, वडघर, मेढे ही गावे राज्य महामार्ग एक्क्याऐंशीला जोडली गेली आहेत. त्यामुळे शेती आणि व्यापारी वाहतूक सुलभ झाली आहे.
पहले ये इसकी हालत बहुत डिलैपिडेटेड थी, बहुत ख़राब थी। जब भी बरसात होती है महापूर आता था, एरिया डूब जाती थी, बर्बाद हो जाता था। जब से आप लोगों ने बना दिया, आपका तो हम बहुत साधुवाद करते हैं, अच्छा बोलते हैं और आज़ादी के दिन पर आपको तो बहुत बहुत साधुवाद देते हैं कि सुखी रहो, तुम सुखी रहोगे, देश सुधरेगा, देश सुधरेगा तो सब अच्छा हो जाएगा।
तुंगार चौकी ते तुंगारेश्वर महादेव मंदिर रस्ता येथे लहान पुलाचे बांधकाम. निसर्गरम्य अभयारण्य आणि महादेवाचे प्राचीन मंदिर असल्याने येथे मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतात. पुलाचे बांधकाम केल्यामुळे त्यांचा प्रवास सोपा झाला आहे.
पहिले ब्रिज नाही इथं, समजा म्हातारा माणूस सगळा जाऊ नाही शकायचे ना. आज समजा ब्रिज बनला, आज सगळी गाडी जात आहे सगळा. पहिला इथून गाडी वाहून जायची, माणसं किती वाहून जायची.
डोंगराचं पाणी आहे, पहाडी पाणी एवढा यायचा म्हणजे आपण इथं वाचू पण नाही शकत, माणूस एखादा गेला तर अशी कंडिशन होतं. आता कोणाला काही तकलीफ नाही, आता सगळी गाडी जाते व्यवस्थित आनंदाने. आज म्हातारा माणूस पण चाललाय दर्शनाला, वयस्कर कसा पण राहिला हळूहळू जातात. आज दोन्ही जागा ब्रिज आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्था झाली.
टू व्हीलर वाले तो बेचारे बहुत सारे बह भी जाते थे पानी जब बाढ़ आता था तो फोर व्हीलर वाले बह जाते थे, बहुत तकलीफ होता था। से ब्रिज बन गया है, थोड़ा पर्यटक भी बढ़ गया है। अभी हम लोग इजी जाते आते हैं, बच्चे लोग भी आते हैं, नहीं तो बच्चे लोग आते थे तो उनको भी डर रहता था। जो भी गवर्नमेंट बनाया अच्छा है.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे बोईसर मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.